आणि ग्रामसभा ठिकाणी जे आहे त्या ठिकाणी आपल्याला आपल्या योजनेबाबतच्या बऱ्याचशा गोष्टी साठी गरम पाणी पंप अशा ठिकाणी आपण ती ग्रामसभा घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये गावातल्या बऱ्याचशा लोकांना इन्व्हॉल्व केलं जातं. नेक्स्ट. आता काय, नळ पाणी पुरवठा योजनेचे हस्तांतरण प्रक्रियेवर योजना केली. ते बघा तिकडे तिथे तुम्हाला ग्रामसभेत दिसलं, गावातल्या कुठेतरी उंच वट्यावर ग्रामसभा घेतली आहे, तो गावना दिसू दिसू शकते अशा पद्धतीचं. नेक्स्ट, हे आपण पाहिलं. आणि पाणी पुरवठा योजना कार्यान्वयन चाचणीबाबत चाचणी दरम्यान कंत्राटदाराची भूमिका काय आहे? पाणी पुरवठा सुविधांच्या उपकरणांची गुणवत्ता समाधानकारक असल्याची निश्चिती करणे आणि त्यांचे कार्य योग्य प्रकारे समजावून सांगणे. जसं मी तुम्हाला काल माईकच्या बाबत म्हटलं होतं तर मला जर हा माईक तुमच्याकडे हस्तांतरण करायचा आहे तर मला तुम्हाला याच्याविषयी माहिती द्यायला लागेल, बरोबर आहे? की समोरून बोललेला आवाज येते, मागून बोललेला आवाज येत नाही. याला एक बटन आहे, वर गेली तर चालू होते, खाली गेली तर बंद होते. याला दोन सेल आहे, सेल जर डाऊन झाले तर माईक चालत नाही. सेम योजनेच्या बाबतीत हे झालं उदाहरण. योजनेच्या बाबतीत पण तसंच, जर ती योजना हस्तांतरण करून आपण घेत आहोत तर त्याच्यामध्ये काय काय बारकावे आहेत, काय काय गोष्टी आहेत त्या सगळ्या समजून घेतल्या पाहिजे आणि ती योजना नीट चालत आहे किंवा नाही याची खात्री करून घेतली पाहिजे. कार्यान्वयन चाचणी आणि तपासणीसाठी बैठकीचे आयोजन. कंत्राटदारामध्ये हा जो काही सेवा पुरवठा आहे आपल्याकडे ठेकेदार ज्याला म्हणतो आपण आपल्या भाषेत, तो एक ग्रामपंचायतीला विनंती करते आणि ग्रामपंचायतीला एक बैठकीचं आयोजन करायला लावतो. काय काय आहे या जलजीवन मिशनच्या अंतर्गत हस्तांतरण प्रक्रिया पूर्ण करण्याच्या गोष्टी, तर मग खाली दिलेला हर घर जल लोकार्पण प्रक्रिया, बरोबर आहे. ज्या गावात काम पूर्ण झालं ती आपण पंधरा ऑगस्टला या सोहळ्याची एक शपथ पण घेतली आहे की आमच्या कुटुंबाला स्वच्छ आणि पिण्याजोगं पाणी आमची ग्रामपंचायत देत आहे, बरोबर आहे. नंतर आहे हर घर जल प्रमाणपत्र, हे सुद्धा आपल्याला ग्रामपंचायतच्या वतीनं नमूद करून द्यायचं आहे की आम्ही जी काही नळ जोडणी केली त्या प्रत्येक कुटुंबाला आमचं उत्तरदायित्व कर्तव्य त्यांना नीट पाणी देत आहोत. नंतर आहे ग्रामसभा, हे हस्तांतरण करताना ग्रामसभेचे सर्वच महत्व आहे, याचा एक आपल्याला ठराव पण पाहिजे. नंतर आहे व्हिडिओ रेकॉर्डिंग. आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर आपल्याला एक जे एस नावाचं पोर्टल आहे गव्हर्नमेंटचं, त्या पोर्टलवरती हे सगळं अपलोड करायचं आहे, ज्याच्यामध्ये जलसंरक्षकांची I D किंवा मोबाईल नंबर टाकून किंवा ग्राम.